शिरवळ येथील पस्तीस एकर अठरा गुंठेमध्ये हिस्सेदार बारा व पोट हिस्सेदार त्रेचाळीस या गटाचे नोंदी बदलल्याने आंदोलन करणार. खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथील सर्वे नंबर आठ त्याचा गट नंबर तीन मधील पस्तीस एकर अठरा गुंठे मागासवर्गीय पूर्वजांच्या या जमिनीमध्ये धनदांडगे यांनी काही मागासवर्ग यांना बरोबर घेऊन मागासवर्गांच्या हक्काच्या जमिनीमध्ये फूट पाडली आणि मूळ हिस्सेदार बारा हल्लीचे पोट हिस्सेदार त्रेचाळीस असून या जागेमध्ये सर्वांचे अदलाबदल गट नंबर करून तत्कालीन अधिकाऱ्यांनी या लोकांना उघडे पाडले आणि त्याचा तीन एक एक गट पडला आहे. त्यामुळे मूळ गटाची अदलाबदली झाल्याने दिशाभूल करण्याचा प्रकाराला शासनासमोर सत्तेचा जाणून घेण्यासाठी या लोकांनी मुख्यमंत्री, पंतप्रधान यांच्याकडे न्याय मागून आपल्या हक्कासाठी तीव्र आंदोलन करणार असल्याचे म्हटले आहे. या जागेमध्ये लहान मुलांचे स्मशानभूमी व लक्ष्मी माता मंदिर आहे, तरीसुद्धा अधिकाऱ्यांनी फेरफार केल्यामुळे दिशाभूल झाल्याने आम्ही गल्ली ते दिल्ली आंदोलन करणार आहे. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
मी प्रतीक्षा प्रफुल्लचंद्र कांबळे. ही पाठीमागं दिसते ती जागा आमच्या मालकीची असून त्याच्यामध्ये मसनवाटा, लक्ष्मी आईचं मंदिर ते आमच्या मालकीचं आहे. त्या लोकांनी अनधिक अनधिकृतपणे अ, इथं बांधकाम केलेलं आहे आणि ही जागा गिळंकृत केलेली आहे. तरी आम्हाला हक्क मिळावा आणि आमची जागा आम्हाला मिळावी ही विनंती.